सिंधी बांधवांच्या चालीहा साहिब उपवास पर्वास नाशिक पंचवटी येथील खटवरी धरमशाला आणि नाशिक रोड येथील झुलेलाल मंदिरात सुरुवात झाली. चाळीस दिवस चालणाऱ्या या उपवास महोत्सवात सिंधी समाज बांधव मोठ्या संख्येनं नियम पाळत उपवास करीत असतात. या दरम्यान उपवास ठेवणाऱ्या भाविकांना चाळीस दिवस केस कापणे, नखे कापणे, तेल लावणे, पलंगावर झोपणे, कांदा लसूण खाण्यास मनाई असते. तसेच या चाळीस दिवसात ब्रह्मचर्य पालन करावे लागते. अत्यंत कठोर नियम पाळून भाविक उपवास करून भगवान झुलेलाल यांची मनोभावे पूजा करीत असतात. चाळीस दिवस भाविकांसाठी विविध धार्मिक उपक्रम, सत्संग आणि भजनगीतांचे कार्यक्रम सतत सुरू असतात. पंचवटी येथील पूज्य चालियो साहब सेवा मंडळातर्फे खटवारी धरमशाळा या ठिकाणी भाविकांसाठी उपवास कार्यक्रमाची शुक्रवारी सव्वीस जुलैपासून आयोजन करण्यात आले आहे. सकाळी महाराजांकडून कंगणी बांधून बहिरणा साहिबची पूजा करून उपवास पर्वास सुरुवात झाली. सायंकाळी उल्हासनगर येथील साई ओमी राम साहिब यांनी भाविकांना भगवान झुलेलाल यांची अमर जीवनगाथा सत्संग आणि गीतांद्वारे सादर केली. शहजादे साई ओम राम साहिब हे साई वसन शहा दरबारचे सुफी संत आणि गायक आहेत. यावेळी शहजादे साई ओमी राम साहिब यांच्या स्वमधुर भजन गीतांनी भाविकांना मंत्रमुग्ध केले. धार्मिक गीतांवर भाविक भक्तिमय वातावरणात नाचत होते. यावेळी शहजादे साई ओमी राम साहिब यांनी सत्संगात भाविकांना मार्गदर्शन केले. भाविकांनी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून शहजादे साई ओम राम साहिब यांचे दर्शन आणि सत्संगाचा लाभ घेतला. भाविकांसाठी यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. रात्री उशिरा बहिराणा साहिबची पंचवटी रामकुंडावर नाचत गाजत धार्मिक गीतांवर भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. शुक्रवारी दोन ऑगस्टला चाळीसगाव येथील दीपक आहुजा यांचा सिंधी गीतांचा कार्यक्रम होणार आहे. पाच ऑगस्टला शिवनंदी मूर्ती स्थापना, नऊ ऑगस्टला खंडवा येथील बाबा बोधाराम पार्टी यांची माता की चौकी होणार आहे. सोळा ऑगस्टला देवळाली कॅम्प येथील मोहनलाल ग्रुप यांचे सिंधी गीतांचा कार्यक्रम होणार आहे. तेवीस ऑगस्टला गीत, संगीत आणि देखाव्यांचा कार्यक्रम असून तीस ऑगस्टला लहान मुलांतर्फे रंगारंग कार्यक्रम होऊन उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात येणार आहेत. प्रत्येक कार्यक्रमा अगोदर पूज्य बहिराणा साहिब पूजा होणार आहे. चलिहा महोत्सवात भाविकांनी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष राजेश गोदवाणी, उपाध्यक्ष हरीश तलरेजा, सेक्रेटरी प्रेम चांद्रिया, खजिनदार कैलाश राणी, किसन परमाणी, संतोकदास महाराज, राजेश दलवाणी, रमेश दंडवाणी, सुगणाराम वालेचा, सुरेश चावला, किशन अडवाणी, द्वारकादास असिजा, अर्जुन रहेजा, हरीश बनरा हरीश बनवारी, प्रेम हरियाणी, दिनेश पंजवाणी, हरीश पंजवाणी, हरीश वाळेचा, पवन काच्छेला, पवन खटवाणी, नंदलाल लखीसराणी, पंडित सुनील शर्मा, संजय चांद्रिया, अमित ताणी, पवन बजाज, हरीश कटारिया, विकी वालेचा, सेवक दर्डा, गिरीश लुंड, अनिल लुंड आदी कार्यकर्ते चाळीस दिवस चालणाऱ्या या उपवास महोत्सव कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
लाल सभई चओ पूज्य चालीहा साहब सेवा मंडल पंचवटी, आज से हम छब्बीस जुलाई से चालीस दिन का कठिन उपवास शुरू कर रहे हैं. ये चार सितंबर चंद्र दर्शन के दिन समाप्त होगा. आप पूरे नासिक सिंधी समाज को पंचवटी चालीहा साहब सेवा मंडल की तरफ से पूज्य चालीहा साहब व्रत आरंभ की लाख लाख बधाई हो. और आप सभी नासिक सिंधी समाज से विनती करते हैं कि प्रत्येक शुक्रवार शाम को बहराणे साहब की पूजा, भजन, कीर्तन और भंडारे साहब पर जरूर पधारे, दर्शन और प्रसाद का लाभ लें. एक बार फिर पूज्य चालीहा साहब सेवा मंडल की तरफ से आपको हार्दिक बधाई और शुभकामनाएं.
आयो लाल कयो झूलेलाल.
जैसे कि चालीहा साहब का व्रत आज से शुरू हुआ है. आज पहला दिन शुक्रवार का उल्हासनगर के बसंत शाह दरबार के शहजादे साईं ओमीराम साहब जी का आज बहुत ही सुंदर कार्यक्रम प्रस्तुति हो रहा है. ऐसे ही हर शुक्रवार ये कार्यक्रम रखा जाएगा. नए नए मंडलियां आकर यहाँ पे अपना कार्यक्रम पेश करेंगी. आप सभी नासिक के सिंधी समाजजनों से करबद्ध विनती है कि सभी जन यहाँ आकर इस कार्यक्रम का लाभ लें, अपना जीवन सफल करें.
आयो लाल कयो झूलेलाल.